नाथाभाऊ नेमके कोणासोबत? एकनाथ खडसेंबाबत प्रश्न विचारता जयंत पाटलांचं अजब उत्तर. भाजपच्या अतिवरिष्ठ नेत्यांनी मला पक्षात पुन्हा प्रवेश करण्याविषयी विचारलं होतं. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश झाला होता. मात्र त्यानंतर भाजपने याबाबत घोषणाच केली नाही. आता भाजपच्या पक्षप्रवेशावर फुली मारल्याचं वक्तव्य ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी माझा कट्टावर केलं होतं. आपण पुन्हा एकदा शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षातच राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. जळगाव दौऱ्यावर आलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना एकनाथ खडसेंबाबत प्रश्न विचारताच अजब उत्तर दिल्याने राजकीय चर्चांना उधाण आले. आज जळगावमध्ये शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत चाळीसगाव, जामनेर आणि बोदवड येथे जाहीर सभा होणार आहे. जामनेर आणि बोदवड येथील सभेला एकनाथ खडसे उपस्थित राहणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. जामनेर आणि बोदवड परिसरात खडसे यांच्यासह राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांचे बॅनर लागल्याने चर्चेचा विषय ठरला आहे. एकनाथ खडसे हे शिवस्वराज्य यात्रेत सहभागी होणार किंवा नाही याबाबत आपल्या माहिती नाही, मात्र ते सहभागी होणार असतील तर त्यांचं स्वागत आहे. असेही ते तिकडे गेलेलेच नव्हते. यात्रेत सहभागी झाले तर चर्चा होईलच, असं वक्तव्य राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. त्यामुळे एकनाथ खडसे यांच्याबाबत पुन्हा एकदा संभ्रम निर्माण झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.